भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं मिंधे सरकारचं श्राद्ध करून राज्यपालांना रक्ताच्या सह्याचं निवेदन राज्यपालांना सादर. शेतकरी द्रोही खोके सरकारचं करणार विसर्जन. महाविकास आघाडीत एक मतानं सूर. दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या व महाविकास आघाडीच्या पाठिंब्यानं मिळून मिंधे सरकारचं सर्वपित्री अमावस्येच्या पूर्वसंध्येवर श्राद्ध घालून पिंडदान करत अनोखं आंदोलन केलं. ही संकल्पना राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर यांची होती. यावेळी आघाडीचे घटक पक्षानं पाठिंबा देऊन उपस्थिती दर्शवली व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी रक्ताच्या सह्यांनी निवेदन खालील मागण्यासह सादर केलं. महायुती शासनाच्या मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री प्रत्येकात्मक फोटो मंडपात लावून त्याला माल्यार्पण करत पिंडदान करत श्राद्ध केलं. उपस्थित सर्वांनी निवेदनावर रक्तानं सह्या करून ते निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं. निवेदनामध्ये नमूद केलं की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, उत्पादित शेतमालावरील निर्यात बंदी उठवली पाहिजे, उत्पादित शेतकरी मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, नैसर्गिक आपत्तीनं झालेल्या नुकसानाचं शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे, गोमाल येथे मरण पावलेल्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत त्वरित देण्यात यावी, सर्व कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरून काढावा या मागण्यांसह निवेदन दिलं. आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रामुख्यानं संयोजक अविनाश उमरकर, प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील, प्रकाश पाटील, डॉक्टर वाकेकर, बाबू जमादार, निशिकांत देशमुख, रजिक शेख, देविदास इंगळे, मिलिंद वानखडे यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.